ताज्या बातम्यांसाठी rashtrageet न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गांजा बाळगल्या प्रकरणी आरोपींची अटकच बेकायदेशीर. ॲडव्होकेट सचिन माने यांचा युक्तिवाद महत्त्वपूर्ण ठरला. याबाबत बोलताना ॲडव्होकेट सचिन माने म्हणाले,
दिनांक 8/6/2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास हातकणंगले ते कुंभोज येथे जाणाऱ्या रोडवरती नेजगावच्या हद्दीत दीपक पुजारी व अन्य काही आरोपी हे गांजा खरेदी विक्रीसाठी येणार आहेत अशी टीप स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना मिळालेली होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली. कारवाई केल्यानंतर सुमारे 41 किलो गांजा हा जप्त करण्यात आला आणि त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हा गुन्हा हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला असल्याने हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला. आज त्यांना प्रथमतःच पेठवडगाव येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कोठडी मागणी केली, परंतु आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या काही न्यायनिवाड्यांचा निर्वाळा देऊन असं कोर्टास निदर्शनास आणलं की अटक करण्याच्या पूर्वी त्यांना अटकेची कारणं देणं, लेखी कारणं देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यावेळी न्यायालयासमोर हे निदर्शनास आले की त्यांना अटकेची कारणेच दिलेली नव्हती आणि अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं होतं, त्यावेळी न्यायालयाने पूर्ण दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून त्यांना तत्काळ सुटका करण्याचा आदेश केलेला आहे. मी मुद्दामनं सांगू इच्छितो की जामिनाचा आदेश नाही तर सुटका करण्याचा आदेश, कारण अटकच बेकायदेशीर असल्यामुळे या प्रकरणात जामीन घेण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. त्यामुळे विना जामीन, विना शर्त, विना अट यांना तत्काळ मुक्तता करण्याचा आदेश झालेला आहे. आणि खरोखर मी न्यायालयाचं कौतुक करतो, कारण अशा प्रकारचा आदेश हा फार कमी होत असतो, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हा ऐतिहासिक निकाल, हा निर्णय पेठवडगाव येथील न्यायालयात झालेला आहे.